नमस्कार, जसं की इंस्टाग्रामवर डेलीचे व्हायरल video होतात, तर या ठिकाणी आपलेही video व्हायरल व्हायला पाहिजे. तर या ठिकाणी रील कसे बनवले जातात, रीलमध्ये कोणकोणत्या टॉपिक तुम्हाला या ठिकाणी ॲड करायचे आहे आणि असे जे पोस्ट आहे जसं की एक होल्ड सॉन्ग, जसं की इतर ज्या आपण रील्स आपण बनवतो त्या कशा प्रकारे बनवल्या जातात, त्याची एडिटिंग कशी केली जाते, A to Z आणि व्हिडिओ कसा बनवला जातो, सगळे माहिती आणि कोणकोणत्या ठिकाणी कोणकोणते मटेरियल आपल्याला या ठिकाणी लागणार आहे, सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तरी सर्वांनी royal Marathi यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम आपल्याला यायचं आहे गुगलवर. गुगलवर आल्याच्या नंतरला या ठिकाणी मोटिवेशन क्वाट्स हे सर्च करायचं. जसं की आपण मोटिवेशन जे रील्स हे सारे प्रक्रम सारे जास्त चालतात, तर या ठिकाणी आपण मोटिवेशन या क्वाट्स या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जे तुम्हाला आवडेल तर त्या पद्धतीचे तुम्हाला या ठिकाणी घ्यायचे. तर या ठिकाणी आपण या ठिकाणी एक इमेज डाउनलोड करूया. तर तुम्ही पण जे तुम्हाला आवडेल ते ज्याला इमेज तुम्हाला डाउनलोड करायची तर या ठिकाणी तर आपण एक इमेज डाउनलोड केली आहे. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी तुम्हाला एक अजून आपल्याला मटेरियल लागणार आहे. तर या ठिकाणी फिक्सल लॅबवरती आपल्याला या ठिकाणी जे एडिट करायचे, ठीक आहे. तर याच्या सर्वप्रथम आपण काय करूया, ब्लॅक शटडाऊन इमेज या ठिकाणी आपल्याला ही लागणार आहे. सर्वप्रथम जी इमेज आपण या ठिकाणी आपल्याला घ्यायची तर व्यवस्थितरित्या या ठिकाणी आपल्याला डाउनलोड करून घ्या. हे सगळ्या इमेज आपण कशा पद्धतीने त्या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत त्याच्याकडे सगळ्यांनी प्रॉपरली लक्ष द्या, तरच तुम्हाला व्हिडिओ चांगल्या प्रकारे एडिट करते. झाले आपल्या आता दोन पोस्ट झाल्या. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी आपल्याला यायचे. आता जसं की सर्वप्रथम आपल्याला एक ॲप्स डाउनलोड करायचे, त्या ॲप्स सर्वांनी आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या, video editor, ठीक आहे. तर इन short हे ॲप्स जे आहे तुम्ही आपल्या मोबाईलच्या माध्यमातून डाउनलोड करून घ्या, ठीक आहे. तर या ठिकाणी व्हिडिओ ऑप्शनवरती तुम्हाला जायचं आहे, त्याच्यानंतरला न्यू ऑप्शनवरती तुम्हाला जायचं आहे. त्याच्यानंतरला हे बघा, आपण सर्वप्रथम जो इमेज डाउनलोड केला होता तर या ठिकाणी जो इमेज हा अशा प्रकारे हा डाउनलोड केलाच आहे. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी बघा, हा आपला जो आता आपण जो इमेज डाउनलोड केला, तर सर्वप्रथम ह्या ठिकाणी बघा आपल्याला जी साईज पाहिजे, जसं की आपण रॉयल जसं की इंस्टाग्रामवर आपण रील बनवतो ते 9.16मध्ये असते, ठीक आहे. तर या ठिकाणी आपण आपली साईज व्यवस्थितरित्या या ठिकाणी क्रॉप करून घेतली आहे. त्याच्यानंतरला अशा या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतरला यायचं आहे सर्वप्रथम या ठिकाणी PIP हे ऑप्शन तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी जो ब्लॅक आपण डाउनलोड केला आहे तर तो ह्या ठिकाणी आपण निवडून घ्यायचा आहे. सर्वप्रथम अशा प्रकारे आपल्याला याला खाली आणि व्यवस्थितरित्या करून घ्यायचं आहे, ओके. तर या ठिकाणी क्रॉप या ऑप्शनवरती तुम्हाला दाखवून तुम्हाला कधी क्रॉप वगैरे करायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही क्रॉपसुद्धा करू शकता. ठीक आहे, चला तर या ठिकाणी सगळे प्रोसेस तुम्हाला समजली. आता आपल्याला ह्या ठिकाणी टाकायचे जो आपण इमेज घेतला होता, ठीक आहे, तिथली आपल्याला शायरी पाहिजे होती. तर या ठिकाणी आपण शायरी कशा प्रकारे घेणार आहोत तर आपण ह्या व्हिडिओच्यामध्ये बघत आहोत. आता जो आपल्या शायरीमध्ये एडिटिंग कसं करायचं, कलरिंग कशी करायची, सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेते. चला तर आपण जी शायरी आहे आता, तर या ठिकाणी आपण एक जी शायरी आपण शायरी तर आपल्याला प्ले स्टोअरवर येऊन ह्या ठिकाणी आपल्याला जे ॲप सर्च करायचं आहे तर या ठिकाणी आपल्याला पिक्सल लॅब हे जे ॲप्स आहे या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे व्यवस्थितरित्या. बघा हे ॲप्स आपल्याला प्रॉपरली लागणार. हे कशासाठी, तर हे जे आपण जे नाव टाईप करणार आहे त्या नाव टाईप करण्यासाठी आपल्याला हे ॲप्स लागणार आहे. ठीक आहे, असं आल्याच्या नंतरला या ठिकाणी बघा एक न्यू टेक्स्ट आपण या ठिकाणी घेतला. त्याच्यानंतरला अशा प्रकारचे तुम्हाला हे ॲप्स दाखवून या ठिकाणी हे चिन्ह असतं, या ठिकाणी आपल्याला लिहायचं असतं. तर या ठिकाणी तुम्हाला न्यू टेक्स्ट हे ऑप्शन दाखवून त्याच्यानंतरला जे आपण शायरी जो स्क्रीनशॉट घेतला होता किंवा जे तुम्हाला शायरी टाकायची असेल किंवा जे मोटिवेशन लाईनिंग तुम्हाला या ठिकाणी टाकायचं असेल तर तुम्हाला अशा प्रकारचा हा इंटरफेस हा दाखवला जाईल. ह्या ठिकाणी आपण व्यवस्थितरित्या टाईप करून घ्या. त्याच्यानंतर ओके ऑप्शनवरती क्लिक करा. तर तुम्हाला अशा प्रकारे दाखवा सगळं काय. तर या ठिकाणी तुम्हाला इझिली काय करायचं आहे, आता या ठिकाणी आपल्याला करायचं आहे त्याचे कलरिंग, त्याच्यानंतरला त्याचं या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला करून घ्यायचं, जसं की आपलं जे अक्षर आहे व्यवस्थितरित्या दिसेल. आणि या ठिकाणी आपण याला आता कलर करणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी कलर कसं करायचं, आता ह्या ठिकाणी बघा जे राहतो की याला अशा प्रकारे आता केलं. ठीक आहे, आता याला कोणत्या रेडमध्ये घ्यायचं, तर या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही जो पण कलर तुम्हाला लावायचा असेल तर या ठिकाणी तुम्ही कलर जो या नावाला लावू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी बघा आता तिथपर्यंत झालं. त्याच्यानंतरला आपल्याला बघायची दुसरी या ठिकाणी बघा आता आपल्याला इथपर्यंत हा वेगळा कलर पाहिजे. तर या ठिकाणी जो कलर तुम्हाला पाहिजे असेल त्या कलरमध्ये तुम्ही या ठिकाणी नाव हे व्यवस्थितरित्या ठिकाणी जे ॲप्स आपण घेतलं होतं ते या ठिकाणी ॲप्स हे घ्यायचं, त्याच्यानंतरला या ठिकाणी दाखवायचं, तुम्हाला कधी दाखवायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही जे कलरिंग करू शकता. ओके, तर तुम्हाला ज्याच्यामध्ये इंटरेस्ट असेल ते कलर तुम्ही या ठिकाणी व्यवस्थितरित्या तुम्हाला जो चॉईस करायचा असेल तो या ठिकाणी तुम्हाला चॉईस करायचा आहे. ओके, त्याच्यानंतरला या ठिकाणी बघा जे आपले याची साईज आहे, आता जे आपण टेक्स्टमध्ये यूज केलं त्याची साईज तुम्हाला कधी व्यवस्थितरित्या बदलायची असेल तर तुम्ही या ठिकाणी बदलू शकता. त्याच्यानंतरला काही या ठिकाणी हे दाखवलं जाणार आहे तुम्हाला. ओके, स्टॉक. तर या ठिकाणी बघा जी साईज आहे या ठिकाणी तुम्हाला साईजही दाखवलं जाईल. 7 या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं, ओके या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, चला तर अशा प्रकारे आपण सगळ्या काही डिटेल या ठिकाणी व्यवस्थितरित्या बघून घ्या. त्याच्यानंतर जे साईज आहे तुम्हाला जे साईज किती पाहिजे असेल तर ती या ठिकाणी साईज व्यवस्थित करून घ्यायची. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी स्टाईल या ठिकाणी आपण ऑलरेडी ते केले आहे. त्याच्यानंतरला जो फंड आहे तो आपल्याला कोणत्या लँग्वेजमध्ये पाहिजे असेल तर या ठिकाणी जे पण आपल्याला स्टायलिशमध्ये बनवायचं असेल तर या ठिकाणी आपण व्यवस्थितरित्या हे बनवून घेऊ. ठीक आहे, त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी आपल्याला एक ऑप्शन दाखवलं जाणार आहे. या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं, सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करून सेव्ह या बटनावरती तुम्हाला सेव्ह करून घ्यायचं आहे. आता याला आपण पलीकडच्या व्हिडिओमध्ये आपण जसं एडिट केलं तर या ठिकाणी आपण कशा प्रकारे करणार आहोत या ठिकाणी बघा. सर्वांना इथपर्यंत आलो सगळेजण. तर या ठिकाणी जे आपण डाउनलोड केलं होतं जो स्ट्रक्चर या ठिकाणी बघा, तर या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे हे या ठिकाणी लावून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा किती आकर्षक आणि किती सुंदर या ठिकाणी आपला व्हिडिओ हा एडिटिंग होत आहे. याच्यानंतरला आपण या ठिकाणी सॉन्गसुद्धा टाकू शकतो. आता विषय राहिला याचा, तर याला तुम्ही अशा प्रकारे कट करू शकता. त्याच्यानंतरला याच्यामध्ये तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही याची साईजही वाढवू शकता. ओके, तुम्हाला जेवढ्या मिनटाचे बनवायचे असेल तर 15 मिनटाची, 8 मिनटाची. ओके, तर त्याच्यानंतरला सगळ्या काही गोष्टी तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारे आपण हे वाढवून घेऊया. ओके, त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी बघा आता हा फोटो तुम्हाला दिसेल, या ठिकाणी इफेक्टचं ऑप्शन दाखवलं जाईल. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी इफेक्ट कसा पाहिजे आपल्याला. ओके, तर या ठिकाणी आपल्याला हा इफेक्ट तुम्ही इथपर्यंत घेऊ शकता. त्याच्यानंतरला सेव्ह ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतरला खाली इफेक्ट. ओके, त्याच्यानंतरला या ठिकाणी बघा अशा प्रकारचं तुम्हाला जे स्टाईलिश आपण इफेक्ट म्हणतो तर अशा प्रकारे आपल्याला हा दिसवले. ओके ओके, तर या ठिकाणी आपण अशा प्रकारचा हा इफेक्ट हा लावून घ्यायचा. त्याच्यानंतरला जिथपर्यंत लावायचे तिथपर्यंत. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी बघा ह्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता उरलेला जो पण भाग आहे, ठीक आहे, तर अशा प्रकारे हे झालं व्यवस्थितरित्या या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तुम्हाला कधी इफेक्ट आवडला नाही तर या ठिकाणी तुम्ही इफेक्ट हा काढून पण टाकू शकता. ठीक आहे, तर या ठिकाणी आपल्याला हा इफेक्ट व्यवस्थित नाही दिसत आहे, त्यासाठी तुम्ही या ठिकाणी एक छोटासा इफेक्ट तुम्ही या ठिकाणी लावू शकता. ओके, तर या ठिकाणी व्यवस्थित इफेक्ट ॲडजस्टमेंट करायचा आहे. त्याच्यानंतर आपण दुसरा इफेक्ट या ठिकाणी लावूया. ओके, तर या ठिकाणी आपण एक इफेक्ट या ठिकाणी लावला आहे. डन या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आपली व्हिडिओ बघा कशा प्रकारे चालू झाली. तर या ठिकाणी अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ आहे तो या ठिकाणी आपल्याला हा बनवला जाईल आणि सर्वात जास्त हा Instagramवरती फेमससुद्धा असेच रील हे होत असतात. ठीक आहे, त्याच्यानंतरला अजून कोणाला काही विचार असेल तर विचारू शकता.
तसेच तुम्ही जे आपण जे लिहिलं आहे त्याला या ठिकाणी व्यवस्थितरित्या या ठिकाणी जे स्टाईलेस आहे ते तुम्ही या ठिकाणी नाव तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतरला या ठिकाणी बघा एक ऑप्शन तुम्हाला दाखवलं जाणार आहे. व्हिडिओ थोडासा या ठिकाणी ॲनिमेशन ॲप्स दाखवते, तर या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे हे सगळं काही तिथे हे लिहू शकता. आता सगळा व्हिडिओ आपला हा एडिट झाला व्यवस्थितरित्या बघा तर कशा प्रकारे आपला हा व्हिडिओ दिसत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आपला हा video editing करू शकता आणि इंस्टाग्रामवर हे फॉलो करू शकता. आता ह्या ठिकाणी सेव्ह ऑप्शनवरती किंवा या ठिकाणी आता इन short हे काढून टाकायचे, तर या ठिकाणी एक फ्री ॲड इन ह्या ॲडवरती आपण तर या ठिकाणी सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करून आपल्याला जे याच्यामध्ये पाहिजे असेल तर या ठिकाणी सेव्ह ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि जो आपला व्हिडिओ आपण बनवलेला टाकेल तर या ठिकाणी एडिट होईल. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ बनवला जातो. तसेच royal Marathi यूट्यूब चॅनल कोण नवीन असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे आपल्यानुसार जे आपल्याला व्हॉइस टाकायचे, जसं बॅकग्राऊंड टाकायचे की जसं की सॉन्ग टाकायचं आहे ते तुम्ही टाकू शकता. ठीक आहे, धन्यवाद. तर.